नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमार्फत आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार. तेज मराठी न्यूज चॅनलच्या आज साप्ताहिकाचं लोकार्पण महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आलं आहे. तेज मराठी न्यूज चॅनल चालवत असतानाच तेज मराठी साप्ताहिक देखील मान्यता शासनामार्फत मिळाल्याने आज आपण याचं पहिली आवृत्ती काढले आणि तेज मराठीचं लोकार्पण केलं आहे. महाडचे प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, त्याचप्रमाणे तहसीलदार यांना आपली पहिली प्रत दिली आहे. मात्र जर आपण पाहायला गेलात तर तेज मराठी न्यूज चॅनलला जशी आपण दर्शकांनी पसंती दिलात तशीच तेज मराठी न्यूज चॅनलच्या चॅनल तेज मराठी न्यूज साप्ताहिकला देखील आपण पसंती द्याल वाचक म्हणून आणि तेज मराठीचं साप्ताहिक देखील अशाच पद्धतीने प्रगती करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जर पाहायला गेला तर तेज मराठी न्यूज चॅनल आम्ही सुरू केल्यापासून अनेक अशा यामध्ये कित्येक लोकांनी त्रुटी देखील काढल्या, मात्र त्याच आशेने आणि त्याच भावनेने ते हा तेज मराठी न्यूज चॅनल पाहत राहिले आणि त्यांनी अनेकांनी पसंती देखील दिली. आज जवळपास 26,000 सबस्क्रायबर या तेज मराठी न्यूज चॅनलला झाले. त्याचप्रमाणे 1 करोडच्या आसपास हे चॅनल पाहिलं आहे. त्यामुळे ह्या जे तेज मराठीचे जे दर्शक जे आहेत, जे सदस्य आहेत, यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. त्याच पद्धतीने आम्ही आपल्या या ज्या आमच्यावरती टाकलेला विश्वास हा कुठेही तडा जाऊन देणार नाही. आम्ही तेज मराठी न्यूज चॅनलबरोबरच आता तेज मराठी साप्ताहिक देखील त्याच हिरारीने आणि तशाच पद्धतीने प्रकाशित करू, जेणेकरून हे आपल्या सर्वांना वाचकांना पसंतीदार होईल या पद्धतीने आम्ही प्रकाशित करू. आणि तेज मराठी ज्यांच्यापर्यंत पोचणार नाही अशा सर्वांसाठी आम्ही तो जेवढे आहेत सोशल मीडियावरती जेवढी साधनं आहेत अशा सर्व साधनांचा वापर करून आम्ही तेज मराठी साप्ताहिक हे सोशल मीडियावरती देखील प्रसारित करू. त्यामुळे तेज मराठी न्यूज चॅनलच्या वतीने पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जरा बाजूला जरा 2 मिनिटं. हे कोण घे तुझं पत्र? नीट घे ना मत ताई, जरा तुम्ही बाजूला. हे शंकर जा. हे दे, ते ह्याला दे, कदमाला दे. हे घे त्याला. तो एक कदम आहे ना, दोन कदम आहे. सरपंच कुठे गेला? रमे घे.
एक मिनिट.
जरा नीट ताई, जरा पाठीमागे सरक ना.